धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. एकच जण. एकच जण. अशा या पोस्टर पाडणाऱ्याचं करायचं काय? अशा या पोस्टर पाडणाऱ्याचं करायचं काय? गोपीचंद पडळकर साहेब, तुम आगे बढ़ो, एकच जण.
तिथं.
नमस्कार मित्रांनो, तर जत शहरामध्ये एक अत्यंत अनोखी एक खळबळजनक घटना घडली आहे. भाजपचे जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांचा विकास कामाच्या निधीचं बॅनर लावलं होतं. तो बॅनर अज्ञाताकडून रात्री फाडण्यात आलेला आहे आणि त्याच्याच निषेधार्थ म्हणून जत शहरामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक आणि भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जत शहरातील राष्ट्रीय महामार्ग गुहागर विजयपूर हा रोखलेला आहे आणि येथे त्यांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. लवकरच आपण त्यांची मुलाखत, त्याशिवाय त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. इथं आपण पाहत आहात कायचे एकतरी लांब लांब राळा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर तात्काळ इथं हजर झालेला आहे आणि एकंदरीत हे प्रशासन हे सगळं प्रकरण कसं हाताळतात ते पाहूयात.
या पोस्टर फाडणाऱ्याचं करायचं काय? या पोस्टर फाडणाऱ्याचं करायचं काय? या पोस्टर फाडणाराचा, पोस्टर फाडणाऱ्याचा.
एकच झेंडा,
गोपीचंद,
एकच झेंडा.
गोपीचंद.
आमदार गोपीचंद पडळकर शेठ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार गोपीचंद पडळकर शेठ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
इकडे लागला पाहिजे.
नंतर
सगळी बोलणार असतील. बोला, एकटाच कोणतर बोला म्हणा.
बोला म्हणा, बाईक नंतर द्यायची बोला. एक जण कोणतर बाईक लय मोठं होत
ठीक आहे, सगळी देणार असतील.
पण ना. आता बोलणार असेल तर बोला, बाईक नंतर द्यायची. नाही ते लय मोठं होतं भाषण.
थोडक्यातच बोला.
थोडक्यातच बोलायचं ना.
एक मिनिट. हम्म.
जत तालुक्याचे विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून जतचे विकास कामं होत आहेत आणि जत नगरपालिका इमारत व प्रशासकीय इमारत हे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. त्या मंजूर झालेल्या कामाचा बॅनर व त्याची जाहिरातीचे बोर्ड आम्ही जत शहरामध्ये लावले होते. काही विघ्न संतोषी लोकांना ते बघवलं नाही, त्यांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलं आणि त्यांनी ते बॅनर काही ठिकाणी फाडलेले आहेत. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथं रास्ता रोको आंदोलन करतोय. मला एक त्या विरोधकांना एक सांगायचं आहे, बाबांनो तुम्ही पोस्टर फाडू शकताय पण ती इमारत ही उभा राहणारच आहे. उद्या तुम्हाला त्या इमारतीमध्ये जाऊन तुमची प्रशासकीय कामं करून घ्यावीच लागणार आहेत आणि ती इमारत उभारल्याशिवाय काही राहणार नाही. आम्ही खोटी आश्वासनं वगैरे काही दिलेलं नाही. इमारत तिथं उभा राहणारच आहे आणि तुम्ही त्या इमारतीतून प्रशासकीय कामांचा लाभही तुम्ही मिळवून घेणारच आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे लोकांना की बाबांनो बघा, हे जतमध्ये चाललंय काय, राजकारण कुठल्या थराला पोचलंय, लोक कुठल्या थराला चाललेत, विरोधकांची पातळी घसरली आहे. मला एवढंच सांगायचं आहे, जनतेने चांगल्या माणसाच्या सोबत राहावं.
बरोबर. बसा काय इकडे बाजूला.
एक मिनिट.
जत तालुक्याचे विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून गेले वर्षभर झालं विविध योजनांमधून निधी येत आहे. मग त्यामध्ये प्रामुख्यानं जत शहरात असणारी नळ पाणी पुरवठा योजना, ग्रामीण भागामधील आपण जे विस्तारित म्हैसाळ योजना, ह्या सगळ्या गोष्टींचं काम गतीनं चालू आहे. पण फक्त म्हैसाळ योजना आणि पाणी पुरवठा योजना हे न करता पाठीमागचे आपण त्या तालुक्यातील लोकप्रतिनिधी बघितले असतील, म्हैसाळ योजना, म्हैसाळ योजना, म्हैसाळ योजना ह्यासाठी ह्याच्या वेगळं वेगळं काय नाही. पण जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनेतून ह्या तालुक्यामध्ये निधी आणण्याचा प्रयत्न करतायत. त्या प्रामुख्यानं त्यामध्ये मग आपण आज बघतोय गेले 12 वर्ष झालं विरोधकांकडे सत्ता आहे नगर परिषदेची, पण ती त्या ठिकाणी त्या मुख्याधिकारी बसतात त्या खुर्चीचा टावेल सुद्धा बदलू शकत नाही अशी तिथली परिस्थिती आहे. पण पडळकर साहेबांच्या माध्यमातून आज जत शहरामध्ये एक चांगली भव्यदिव्य अशी इमारत मंजूर झाली आहे. ती मंजूर झाली असता काल परवा दुसरा शासनानं GR काढला आणि त्या GR मध्ये जत तालुक्यासाठी पंचायती म्हणजे जे इमारत आहे मग त्या शहर असेल, प्रांत असेल, पंचायत समिती असेल, त्यानंतर परिषद असेल, या पण हे काम करताना नगर असेल, जिल्हा परिषद इलेक्शन असतील, ह्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला काय तर वेगळं दाखवायचं म्हणून परवा काँग्रेसच्या पदाधिकारी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं की हे फक्त विकासाचं गाजर दाखवलं जातंय. अरे बाबांनो, गाजर आहे का तुम्ही काय आहे? परवा काल आमच्या जत शहर अध्यक्ष असतील, जत शहरातले नगरसेवक असतील, जे पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमधून त्यांनी सगळं आपलं खुलं आवाहन केलं की त्यांनी शासनाच्या GR सहित सगळे आपल्या मीडियाला माहिती दिली. मग एका बाजूला विकास कामं होत असताना दुसऱ्या बाजूला मात्र रात्री अपरात्री अज्ञातांच्या माध्यमातून हे डिजिटल फाडण्याचं काम चालू आहे. ज्या ठिकाणी आमदार साहेबांचा फोटो लावलाय तिथं आमचं शासनाचा GR आहे, आमदार साहेबांचे मागणीचं पत्र, शासनाचा GR, अशा सगळ्या गोष्टी केल्या असताना ते पत्र फाडणं, आमदार साहेबांचा कुठं डोक्याचा असं काहीतरी भाग काप म्हणजे डिजिटलचा फाडणं, असं काम करण्याचा विरोध करत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, जर शहर असेल, जर ग्रामीण असेल, आमदार साहेबांचं तुम्ही डिजिटल फाडू शकाल, पण आमदार साहेबांचं ह्या जत शहरातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयावर मानव जे नाव कोरलं गेलं, गोपीचंद पडळकर एक नाव कोरलं गेलं, पण त्यासाठी.
आणि हे माझी एक विनंती आहे, आपण ते करू शकला नाही. विकास पुत्र आमदार एक वर्षभरामध्ये निधी असतो, त्या माध्यमातून काय करू शकतो या विकासपुत्र आमदारांनी दाखवून दिलंय. त्यामुळे त्या विरोधकांना सगळ्यांना एक विनंती आहे की असल्या गोष्टी न करता तुम्ही ज्या काय चुकीच्या गोष्टी दिसतात ते दाखवा आम्हाला, आम्ही नक्कीच त्याच्यावर अवलंब करू, पण चुकीच्या पद्धतीने करणार अशा सगळ्या गोष्टींचा आम्ही जाहीर निषेध म्हणून आज आम्ही इथं या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे.
घोषणा थोडा द्या,
नाही, बस बस.
घोषणा थोडा द्या. या पाठीमागे.
ते माईक चालू झाले वाटतं,
माईक चालू असलं तर घ्या, माईक चालू असलं तर घ्या. बघा.
माहित नाही, असंच बोला.
चालू बोला बोला की असं चालू ते काय
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या महानगरपालिकेमध्ये अचानक रस्ता रोको करण्याचं की आमदार साहेबांनी शहरात चालू आहेत, तालुक्यात चालू आहेत, त्याचे प्रसिद्धी माध्यमातून लोकांना कळावं म्हणून जे फलक लावलेले आहेत त्या फलकाचं काल अज्ञाताने या ठिकाणी फाडण्याचा उद्योग केलेला आहे. जतमध्ये अशा पूर्वीची प्रवृत्ती यापूर्वी कधीही नव्हती. त्यामुळं या विकास कामांचे पोस्टर फाडून हा विकास झाकला जात नाही हे कळण्यासाठी आणि अचानक या ठिकाणी रस्ता रोको करून जत शहरातील किंवा इतर सगळ्या वाहनांना वेठीस धरण्याचा आमचा काही मानस नाही आहे. फक्त भारतीय जनता पार्टीच्या आणि कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आम्ही नम्र विनंती करतोय की त्या अज्ञात कोण आहेत, त्याच्या बुडाची कोण आहेत, तळाशी कोण आहेत, त्या तळाशी जाऊन त्या अज्ञाताला त्वरित अटक करावी, आमची प्रभावी आणि प्रमुख मागणी आहे या ठिकाणी. तो जो कोणी असेल करतोय त्याला कोण पाठबळ हे पोलीस प्रशासनानं शोधून काढावं आणि ते शोधून काढेपर्यंत आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन तीव्र करत आहोत, याची पोलीस प्रशासनानं नोंद घ्यावी.
उभारून देत आहे, बसून देत आहे.
नाही बोलणार.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे अशा या पोस्टर पडणाऱ्याचा करायचं काय? अशा या पोस्टर पडणाऱ्याचा करायचं काय? एकच छंद, एकच छंद.
एकच चंद गोपीचंद पडळकर साहेबांचा, गोपीचंद पडळकर साहेबांचा.
हो.
कोण बोलणार तर बोला की दादा, बोला की.
हो दादा, बोला की. हो गौतम भाऊ, बोला की.
हो, इथं आहे, सेंटरला आहे, सेंटरला सेंटरला आहे. एक मिनिट.
आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा कामाचा धडाका यांना सोसना झालेला आहे. मुरमीकरांची चिल्लर गोळा करणारी ही टोळी यांना या अशा प्रकारच्या कामाची कल्पना नव्हती. तालुक्यात अशा प्रकारची मोठी कामं येतील, मोठी कामं होतील असे यांनी कधी स्वप्नातही बघितलं नव्हतं. त्यामुळे यांना आपलं राजकीय भवितव्य संकटात दिसायला लागलेलं आहे आणि त्यामुळं हे अशा फालतू हंडगेपणाचं कृत्य करून हे लोकांच्या समोर हे चुकीचा मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहेत. काल परवा दिवशी गोपीचंद पडळकर साहेबांच्यावर चुकीचं पोस्टर केलं, पोस्टरबाजी करतात, हे करतात म्हणून यांनी हे केलं, प्रेस घेतली. पण काल आम्ही अण्णा भिसे आणि परशुराम मोरे यांनी त्यांनी जे गाजराचं हे गाठलं होतं ते गाजर कुठं घातलं आणि त्यामुळे त्यांना ते कुठं दुखलं, त्याच्यामुळं काल ते आम्ही त्या लोकांना जनतेला कळावं किंवा ह्याला तयार झाले, ह्याचं खरंच काम झालेलं आहे. त्यासाठी आम्ही GRचं पोस्टर करून लावलं होतं आणि ते पोस्टर फाडून त्यांना काय साध्य करायचं आहे ते त्यांनाच माहीत. पण हे पोस्टर फाडून असं कुणाचं सत्य लपत नाही. सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. त्यामुळे मी त्यांना सांगू इच्छितो, असे हंडगेपणाचे कामं करण्यापेक्षा तुम्ही एक सक्षम विरोधकाची भूमिका पार पाडा. तुम्ही विरोध कामातून काही चुकीचे होत असतील त्याच्यावर प्रकाश पाडा, पण असे कामं करून तुम्ही भारतीय जनता पार्टी किंवा गोपीचंद पडळकरांचा वारू रोखू शकत नाही.
नाही, इथे या, इथं इथं बरोबर सेंटरला ये, इथं ये. इथं हा, इथं थांबा.
हे जरा स्मार्ट आला पाहिजे.
हा बस, हो नको थांबा जरा, सेंटर दिसून नाही, इथं थांबा जरा.
ए दादा, ओरडू नकोस, मी लाईव्ह चालू आहे मला.
कुणाचं?
लाईव्ह चालू आहे, ओरडायलाच कसं?
मग सांगा की व्यवस्थित, वरडायला उगाच काय काय किरकिर करा.
जरा मागे सर, असं का असं का करत?
इकडं मध्ये मध्ये दोघं जण.
राहू दे, राहू दे.
हा.
आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर जे 2 दिवसापूर्वी पत्रकार बैठक झाली, त्या बैठकीमध्ये त्यांना JR आणि पत्र याच्यातला फरक कळत नव्हता. तो फरक आम्ही काल एक पत्रकार बैठक घेऊन त्या बैठकीत आम्ही दाखवला. ते दाखवल्यानंतर ते JR ची प्रत जी डिजिटल बोर्डावर होती ती प्रत त्यांना आम्ही एक एक प्रत पोच केली. पोच पत्र त्यांना JR आणि पत्र याच्यातला फरक कळत नव्हता आणि विकासाचा फरक काय कळणार आहे. त्यासाठी रात्री त्यांनी बोर्ड फाडला. बोर्ड त्यांचे. अरे तुम्ही बोर्ड पाडू शकताय पण जगाचा विकास पाडू शकणार नाही, अशी तुमची वृत्ती आहे. आणि त्या गोष्टीचा आम्ही निषेध करून आज रास्ता रोको केलेला आहे. तुम्ही आज बोर्ड पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे पण आमदार साहेबांचा विकास पाडू शकणार नाही आणि त्यांना रोखूही शकणार नाही एवढं.
हो.
हो रवी, कोण बोलणार आहे का?
मानव
हो, निवेदन घे, निवेदन.
होय.
एक द्या आपलं त्याला.
थोडं मागे सरका, मागे जरा पाठीमागे सरका, इकडे इकडे बघ.
साहेब, ज्यांनी कुणी अज्ञात लोकांनी हे असे कृत्य केले त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांचा शोध करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी.
कारण सीसीटीव्ही मध्ये दिसतंय साहेब, बऱ्याच ठिकाणी सीसीटीव्ही चालू.
यापूर्वी पण 2-3 बोर्ड फाडले होते, आम्ही दुर्लक्ष केलं होतं.
एकंदरीत जतचं राजकीय वातावरण बिघडवू नये असे कोण लोक आहेत बिघडवणार आहेत त्यांना तुम्ही त्वरित अटक करावी.
एकच छंद, गोपीचंद पडळकर तुम आगे बढ़ो.
साहेबांचं म्हणजे साहेब एक एक सर सर
चला चला, जाऊ काय
एक 2 मिनिट
काढा लागलोय आता, चाललोय याला कुठं काढायचं चौकात आलो तोपर्यंत ये.
सर.
घ्या सर, गाडी घ्या.
हो सर.
पलीकडे घ्या की रस्त्यावर नको. कशी लावलं बारीक. पलीकडे घ्या की रस्त्यावर कशी.
हॅलो, हां नमस्कार. इथं जरा रस्ता रोको केला होता आणि ते इथं आपलं नारायणापूर चौकात आलाय जतमध्ये. बरं बरं ठीक. किती लोक गाडी चालवून आपल्याला.
काय न्यूज? इथं आलतो असंच, मंत्याकडे आलतो आणि इथं काय डेंजरच सीन जातोय. कशा बाय काय काय काढला?
नमस्कार मंडळी, तर आपण रास्ता रोको पाहिला होता, पण जत पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर माननीय श्री कोळेकर साहेब यांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी निवेदन देऊन त्यांना सदर घटनेचा तात्काळ तपास करून झालेल्या कृत्याचे अशा दूषित कृत्य करणाऱ्या गुन्हेगाराला लवकरात लवकर आपण कारवाई करावी अशी त्यांची मागणी करण्यात आली आणि मागणीनंतर निवेदन देण्यात आले. निवेदनानंतर पुन्हा एकदा रस्ता मोकळा करून देण्यात आलेला आहे आणि आपण पाहू शकता हा रस्ता व्यवस्थित झालेला आहे आणि गाड्या सुरळीतपणे चालू आहेत.